केंद्र सरकारकडून महिलांच्या सशक्तीकरणासाठी अनेक नवनवीन योजना राबवल्या जात आहेत. कारण देशातील महिलांनी आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हावे, तसेच या योजनांमुळे महिलांच्या हातात पैसे राहावेत, हा केंद्र सरकारचा यामागचा मुख्य उद्देश आहे. दरम्यान केंद्र सरकारने आता एक नवी योजना आणली आहे. या योजनेचे नाव विमा सखी असे असून या योजनेच्या माध्यमातून महिलांना रोजगार मिळण्याची संधी मिळणार आहे. परंतु आता सर्वांना प्रश्न पडला असेल की विमा सखी योजना नेमकी काय आहे, तसेच या योजनेच्या माध्यमातून महिलांना किती आर्थिक लाभ मिळू शकतो, तसेच ही योजना कधीपासून सुरू होणार आहे, तर या सर्व प्रश्नांची आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर केंद्र सरकार महिलांसाठी विमा सखी योजना सुरू करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज म्हणजेच 9 डिसेंबर रोजी हरियाणाच्या दौऱ्यावर आहेत. तर या दौऱ्यादरम्यानच ते विमा सखी योजनेचा शुभारंभ करणार आहेत. भारतीय आयुर्विमा महामंडळ अर्थात LIC या भारत सरकारच्या मालकीच्या विमा कंपनीकडून ही योजना राबवण्यात येत आहे. तसेच विमा सखी या योजनेअंतर्गत आगामी 3 वर्षात तब्बल 2 लाख महिलांना स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न मोदी सरकारकडून केला जाणार आहे. तसेच या योजनेत महिलांना सहभागी होण्यासाठी काही अटी देखील ठेवण्यात आल्या आहे. सर्वात महत्त्वाची अट म्हणजे या योजनेसाठी महिलांचे किमान शिक्षण इयत्ता 10वीपर्यंत झालेले असणे आवश्यक आहे. तसेच दुसरी अट म्हणजे महिलेचे किमान वय 18 वर्ष पूर्ण झालेले असायला हवे. तर आता सर्वांना प्रश्न पडला असेल की विमा सखी या योजनेच्या माध्यमातून नेमका काय लाभ मिळणार? तर महिलांनो, या योजनेच्या माध्यमातून महिलांना 3 वर्ष प्रशिक्षण दिले जाणार आहे. या काळात महिलांना स्टायपेंड देखील मिळणार आहे. मात्र या 3 वर्षांच्या कालावधी संपल्यानंतर महिला LIC agent म्हणून काम करू शकतात. तसेच पदवीपर्यंतचे शिक्षण घेतलेल्या विमा सखींना LICमध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर या पदावर काम करण्याची संधी दिली जाणार आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की स्टायपेंड किती मिळणार? तर विमा सखी या योजनेअंतर्गत महिलांना प्रत्येक महिन्याला स्टायपेंड म्हणून 7000 रुपये मिळणार आहेत. तर दुसऱ्या वर्षी ती रक्कम 6000 केली जाणार आहे. तर तिसऱ्या वर्षी स्टायपेंडची ही रक्कम 5000 रुपये होणार आहे. त्यामुळे महिलांनी आपले टार्गेट पूर्ण केल्यानंतर त्यांना कमिशन देखील दिले जाईल. तसेच या योजनेच्या पहिल्या टप्प्यात 35,000 महिलांना विमा एजंट म्हणून रोजगाराची संधी या योजनेच्या माध्यमातून दिली जाणार आहे. त्यानंतर पुढील टप्प्यात आणखी 50,000 महिलांना योजनेचा लाभ दिला जाणार असल्याचं केंद्र सरकारकडून सांगण्यात आलं आहे. तर महिलांनो, तुम्हीही या योजनेच्या अटींमध्ये बसत असाल तर तुम्ही देखील या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.